Radhanagari तालुक्यातील धामोड धरण हे पन्नास वर्षापूर्वीचे. radhanagari तालुक्यातील तळगावपासून ते करवीर तालुक्यातील अरे, महे, बीड या गावांपर्यंत लाखो जीवितांची जीवनवाहिनी आहे. हे धरण धामोड पंचक्रोशीचा प्रमुख जलस्रोत. त्यामुळे हजारो एकर क्षेत्र ओलिताखाली आले ते यामुळेच. या धरणाचा मुख्य बंधाऱ्याचे काम मातीचे आणि त्यावर दगडी पिंचिंग असणारे असून आज समस्यांच्या गर्तेत सापडले आहे. याला पाटबंधारे विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष कारणीभूत आहे हे लपवता येणार नाही. या धरणाची आजची परिस्थिती पाहिली तर धरण आहे की गार्डन हे समजत नाही. इतकी झाडे झुडपे या धरणाच्या मुख्य तटबंदीवर वाढलेली आहेत. यामध्ये घाणेरीसारख्या झुडूपवर्गीय वनस्पतीबरोबरच सावर, उंबर, धामण, आपट्यांची लांब मुळ्या सोडणारी मोठी झाडेही आहेत. यामुळे झाडांच्यामुळे दगडी बांधकामाच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ लागला आहे. आजच्या घडीला धरणावर मुख्य धरणाच्या उजव्या गेटसमोरच अनेक पर्यटक येऊन दररोज जेवणावळ्या करत असतात. तेथील पत्रावळ्या, प्लास्टिक कागद, काचेच्या बाटल्या, जवळपास विखरलेला कचरा हे आता कायमचंच झालं आहे. काही पर्यटक मद्यपान करून हुल्लडबाजी करत काचेच्या बाटल्या थेट पाण्यातच फेकतात. त्यामुळे गेटवरील कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात का असा सवाल खडा होतो. त्यामुळे पाटबंधारे विभागाने यावर तात्काळ आळा घालणे गरजेचे आहे. तसेच धरणाच्या मुख्य दरवाजालगतचे लोखंडी साहित्य कलर अभावी सडू लागला आहे. त्यामुळे अनेकांची जीवनवाहिनी असलेलं हे धरण आता समस्यांच्या गर्तेत सापडलं असून पाटबंधारे खात्यांसह स्थानिक लोकप्रतिनिधींनी धामोड पंचक्रोशीसाठी मुख्य पर्यटन क्षेत्र असणाऱ्या या धरणाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून द्यावे अशी मागणी आता जनमानसातून होऊ लागली आहे. मात्र खरंच प्रशासनाला जाग येणार का हा मुख्य सवाल अद्याप अनुत्तरितच आहे. Bureau office, live Marathi.